नमस्कार, अदालत टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच एम आय डी सी येथे अ, घडलेल्या बंद पाण्याच्या बाटल्यांचा विनापरवाना विक्री करत असतानाचे अ, धाड सत्र आपलं करण्यात आलं होतं अन्न पुरवठा विभागामार्फत. त्या संदर्भात अन्न पुरवठा विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. या कारवाईचं नेमकं सूत्र कसं होतं आणि यापुढील कारवाईचे जे काही आहे त्यावर कारवाई कशी होणार आहे या संदर्भात आपण बोलूया. सर, आपलं नाव?
नमस्कार, मी संतोष कांबळे. एम आय डी सीमध्ये आम्हाला अ, एक गोपनीय माहिती अशी मिळाली होती की विनापरवाना गुजरातमधील जे पाणी बॉटल आहेत त्यांची विक्री होत आहे. तर आम्ही आमच्या पथकामार्फत तिथे अचानकपणे तपासणी केली आणि तिथे आम्हाला जो अ, पाना पॅकेज ड्रिंकिंग वॉटरचा जो साठा आढळला तो विनापरवाना विक्री होत असल्याने आम्ही अन्न सुरक्षा व मान्यता कायद्याअंतर्गत तो साठा जप्त करून पेढी सील केलेली आहे आणि तो पुढे अ, अन्न औषध प- प्रशासन प्रशासनामार्फत अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत पुढील कारवाई करणे प्रस्तावित आहे.
एकूण किती मालाचा साठा तिथे उपलब्ध होता?
साधारण चार लाख अ, रुपये किमतीचा जो साठा आहे तो आम्ही तिथे सीज करून ठेवलेला आहे, विविध ब्रँडचा.
या संदर्भातील संबंधित जे मालक आहेत किंवा चालक आहेत त्यांच्यावर आता कुठली कारवाई झालेली आहे?
हं. हं. हं.
म्हणजे
आता सध्या तरी त्यांची पेढी सील आहे. अ, अन्न परवाना घेतल्यानंतर आपण ती त्यांची पे त्यांना परवाना घेण्यास परवानगी देऊ. त्याच्यानंतर अन्न सॅम्पल जे आपण घेतलेले आहेत फूड सॅम्पल, त्याचे रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला त्यांना पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात येते.
सॅम्पल कुठे पाहणं पाठवण्यात आलेले आहे?
अ, औरंगाबाद लॅबला पाठवण्यात आलेलं आहे.
साधारण किती दिवसात सॅम्पल ची जी माहिती आहे किंवा त्याची जी चाचणी आहे ती किती दिवसात उपलब्ध होईल?
ते असं आपल्याला जाहीर म्हणजे निश्चितपणे सांगता येणार नाही, परंतु जसे जसे सॅम्पल आले त्यानंतर आपण ते रिपोर्ट आल्यानंतरच पुढची कारवाई करता येते, कारण की लॅबला पाठवल्यानंतर ते अन्न विश्लेषक ज्या वेळेला करून देतील त्याच्यानंतर पुढची कारवाई असते. हां.
त्या सॅम्पलमध्ये जर काही असं दुर्गुण आढळून आले तर संबंधित जे मालक आहेत किंवा चालक आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होऊ शकते?
हं. हं. अ, सॅम्पलच्या रिपोर्टवर असं डिपेंड आहे, समजा दोन तीन प्रकारच्या कारवाई प्रस्तावित होऊ शकतात. जर समजा सॅम्पल सबस्टँडर्ड आले तर त्यांना एक कंपाऊंडिंगची प्रक्रिया आपल्या अन्न सुरक्षा मानवी कायद्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यानंतर समजा अनसेफ आले तर त्याच्यामध्ये अ, माननीय न्यायालयात खटला दाखल करण्याची सुद्धा तर तजवीज याच्यामध्ये या का कायद्याअंतर्गत करण्यात आलेली आहे.
संबंधित जे व्यक्ती आहेत मालक त्यांच्यावर कुठल्या प्रकारची जी फौजदारी कारवाई आहे ती होऊ शकते का किंवा झालेली आहे का?
यापूर्वी तर झालेली नाही आहे, परंतु आता हे रिपोर्ट्स आपले आल्यानंतरच आपल्याला त्या त्यामध्ये पूर्णपणे सांगता येईल.
म्हणजे कुठलाही निर्णय होईल.
हां.
आपल्यासोबत कोण कोण होतं या कारवाईमध्ये?
अ, शरद पवार आमचे अन्न सुरक्षा अधिकारी होते. हां, त्यांनीही कारवाई केलेली आहे.
अच्छा, आणि तुम्ही? अच्छा, आणि याची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
हो. हं. गोपनीय माहिती मिळाली होती आमच्या इन्स्पेक्टरना बाजारातून की कुठे कुठे माल येतो आहे विदाऊट लायसन्स, विदाऊट रजिस्ट्रेशन.
अच्छा. अच्छा.
तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, नागरिकांना कुठले आवाहन करू इच्छितात की अशा प्रकारचे काही जे हो म्हणजे जे अशा प्रकारचे जे व्यवहार आहेत किंवा अ, काही कारखाने आहेत त्या संदर्भातील माहिती तुम्हाला मिळावी आणि नागरिकांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे या संदर्भात तुम्ही काय सांगा?
कॅमेरामॅन सागर जाधवसह बंटी खरात, अदालत टाइम्स, जळगाव.
प्रथमतः तर अन्न व्यावसायिक जे अ, अन्न व्यवसाय करणारे आहेत त्यांनी आपल्या अन्न औषध प्रशासनामार्फत एक अ, योग्य तो परवाना अथवा नोंदणी घेऊनच तो व्यवसाय करणं अपेक्षित आहे. कायद्यानं ते बंधनकारकसुद्धा आहे. आणि नागरिकांनी अ, अशी खबर खबरदारी घ्यावी की जे तुम्ही फूड आर्टिकल जे पण घेणार आहेत मार्केटमध्ये त्याचे जरा मॅन्युफॅक्चरिंग डेट, त्याचा बेस्ट बिफोर डेट वगैरे वगैरे जे आहेत लेबलिंग प्रोव्हिजन जे ग- शासनाने त्यांना पुरवण्यासाठी बांधील केलेले अन्न व्यावसायिकांना, ते त्यांनी बघूनच ते घ्यावेत असं मी आवाहन करेन.
अन्न सुरक्षा अ, कायद्यामध्ये कोणत्या प्रकारचे अन्नाचे जे संरक्षण असते किंवा नागरिकांच्या हिताचे जे असते त्या संदर्भात कोणकोणत्या प्रकारचे असतात, जसे झाकून ठेवणे अ, कि- किंवा किचन वगैरे साफ ठेवणे, या प्रकारे काय काय असतं त्यामध्ये?
नाही, हे तर अन्न व्यवसायासाठी आहे. जे अन्न व्यावसायिक आहेत आणि अन्न व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी श- अ, अन्न सुरक्षा मानदंड कायद्याअंतर्गत शेड्यूल चार आहे की त्यांनी त्यांचे आस्थापनेची अ, स सर्वसाधारणपणे स्वच्छता ठेवली पाहिजे, पेस्ट कंट्रोल केला असला पाहिजे. त्याच्यानंतर जे अ, अन्न व्यवसाय हाताळणारे जे अ, ना हे आहेत, कामगार आहेत, त्यांचं मेडिकल फिटनेस ठेवला पाहिजे. असे विविध त्यांचे अ, दिलेले आहेत त्यांना. अ, त्या लायसन्समध्ये सुद्धा आम्ही ते कंडिशन नमूद केलेल्याच आहेत त्यांच्यासाठी.
क्रायटेरिया.
हं.
इतर ज्या पाण्याच्या बॉटलिंगच्या ज्या कंपन्या आहेत, जे बिसलरी किंवा अ, इतर नावांनी जे चाललेल्या असतात आणि नवीन ज्या कंपन्या असतात त्यावर आपली अ, कशी नजर असते?
त्याच्यामध्ये अन्न परवाना हे केंद्रीय आणि सेंट्रल स्टेट असे दोन अन्न परवाना आहेत आपल्याकडे. ज्या अ, आस्थापनांना केंद्रीय परवाना आहे त्या त्या आस्थापनामध्ये अ, स्टेट गव्हर्नमेंटचं काही कंट्रोल नसतो आणि जसं स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या कंपन्या आहेत तिथेच आपण फक्त इन्स्पेक्शन आणि सॅम्पलिंग प्रोसिजर करत असतो नियमितपणे.
हो, ठीक आहे. तर सर, हॉकर अन्न व्यावसायिक जे आहेत त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारचे नियम आणि त्याच्यासाठी कुठल्या प्रकारचे प्रवान परवाने आहेत?
हं, हॉकरना जे आहेत आपल्याकडे ते पी टी मॅन्युफॅक्चर किंवा पी टी हॉकरमध्ये येतात ते त्यांना शंभर रुपये वार्षिक फी आहे, पाच वर्षाची पाचशे रुपये आहे आणि संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन आहे. त्यामुळे त्यांनी कुठेही ऑनलाईन आपल्या अ, नोंदणी करू शकतात आणि त्यांचं प्रमाणपत्र त्यांना मिळू शकतं. आणि त्यांनी त्यांच्या जिथे जे प्रिमायसेस आहे, हॉकर्स आहे किंवा जे लोडगाडी आहे किंवा गाडी आहे ती त्याची त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त सा स्वच्छता ठेवायचा प्रयत्न करावा. जर काय अ, अनियमितता आढळून आल्यास प्रशासनामार्फत कारवाई करण्यात येईल.
तर परवाना घेण्यासाठी कुठे ते अर्ज करू शकतात आणि कुठे उपलब्ध आहे?
नाही, अन्न परवाना हा ऑनलाईन प्र प्रणालीद्वारे तुम्ही अ, हे करू शकता. फॉस्कस एक अप्लिकेशन आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, त्याच्या अंतर्गत तुम्ही ती अ, त्याच्यावर फॉर्म भरून त्याचे काय जे डॉक्युमेंट्स लागतात ते त्याच्यावर अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या आस्थापनासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट लागतात, तर ते तुम्ही अपलोड करून अ, त्याची जी फी आहे ऑनलाईन, ती फीसुद्धा ऑनलाईन भरावी लागते. तुमचा ऑनलाईन भरल्यानंतर फॉर्म सबमिट होईल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर अ, एक पंधरा दिवसात किंवा आठ दिवसामध्ये तुम्हाला तो परवाना अ, जा ऑनलाईन प्रणालीमार्फत तुमच्या मेलवर जारी करण्यात येईल. त्याकरता ऑफिसला यायची कोणतीही आवश्यकता नाही.
होते सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन कार्यालय जळगाव, श्री कांबळे सर. अदालत टाइम न्यूज तर्फे प्रकाश लिंगायतसोबत बंटी खरात, जळगाव.
Thank you.